नमस्कार, मी dr Amol Annadate. Superfood हा शब्द तुम्ही बऱ्याचदा ऐकला असेल. आजकाल हा सोशल मीडियावर बराच ट्रेंडिंग शब्द आहे. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खरं खुरं प्रभावी आणि जे तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये जर ज्याचा समावेश केला तर तुम्हाला खूप आमूलाग्र बदल तुमच्या तब्येतीमध्ये, पोटामध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये झाल्याचं आढळेल. म्हणून अत्यंत प्रभावी सुपरफूडची माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर हे सुपरफूड काय आहे हे मी सांगतो, पण तुम्ही अर्धा मिनटं फक्त समजून घ्या की हे कशासाठी आहे. तर हे सुपरफूड जीवनशैलीशी निगडीत जेवढे काही आजार आहेत आपले, मग ते वजन असू द्या, डायबिटीस मधुमेह असू द्या, ब्लड प्रेशर असू द्या, तर हे सुपरफूड हे फक्त आजार बरा करण्यासाठीच नाही तर ते होऊ नये याच्यासाठी रोज अगदी कमी प्रमाणात तुमच्या आहारात असणं गरजेचं आहे. बघा, तुम्ही हे मान्य कराल की अनेक वर्षांच्या ज्या सवयीमुळे आपल्या आतड्या, पोट, पचन संस्था जी आहे, या आतड्या आहेत याच्यातून ज्या प्रकारे अन्नाची हालचाल व्हायला पाहिजे तशी होत नाही आणि आपली पचन संस्था ही अत्यंत मंद झालेली आहे. याचं कारण काय? याचं सगळ्यात पहिलं कारण हे आहे की आपल्या आहारामध्ये चोथा म्हणजे फायबर आपण ज्याला म्हणतो हे अत्यंत कमी प्रमाणात आहे. रोज जी रिक्वायरमेंट असते त्याच्या 5% फायबरही आपण घेत नाही. कमी फायबरमुळे अजून एक त्रास होतो जो बऱ्याच जणांना माहीत नाही, ते म्हणजे रक्तातली साखरही त्याच्यामुळे वाढते. फायबर म्हणजे चोथा जे फळांमधून या गोष्टींमधून आपल्याला मिळतं. अजून एक आहे की फायबर कमी असल्यावर तुमच्या रक्तातलं कोलेस्ट्रॉल वाढतं. तर हे सुपरफूड काय आहे हे मी तुमच्या समोर ही स्लाइड आहे, मी पण सांगतो. तर हे सुपरफूड आहे जवस. आपल्या घरामध्ये जी जवस मिळते ज्याला इंग्रजीमध्ये फ्लॅक्स सीड्स म्हणतात, तर हे जवस हे रोज तुमच्या आहारामध्ये, अन्नामध्ये असली पाहिजे. ती किती कसं घ्यायचं ते मी सांगतो, पण हे का बरं ते लक्षात घ्या. जवस म्हणजे काय माहिती आहे का? जवस हे ॲक्च्युली कोलेस्ट्रॉलच आहे, पण ते गुड कोलेस्ट्रॉल त्याच्यातून तुम्हाला मिळतं. दोन प्रकारचे कोलेस्ट्रॉल असतात, एक असतं HDL आणि एक असतं LDL. HDL हे गुड कोलेस्ट्रॉल असतं, ते शरीरात असणं गरजेचं असतं. हे तुम्हाला जवसमध्ये मिळतं, त्याच्यात तेलही असतं. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या मेंदूसाठी जी गोष्ट, मेंदू, त्वचा, हाडं, स्नायू या सगळ्यांसाठी एक ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स, ओमेगा 3 म्हणून एक गोष्ट असते जी अत्यंत गरजेची असते. ती व्हेजिटेरियन डाएटमध्ये दोनच गोष्टींमध्ये असते, एक म्हणजे जवस आणि दुसरं म्हणजे अक्रोड. तर ह्या ओमेगा 3 ची आपल्या मेंदूसाठी, वाढीसाठी, मेमरी चांगली राहण्यासाठी याचा सोर्स आपल्याला दैनंदिन आहारात मिळतच नाही. अजून याच्यामध्ये सगळ्यात मोठी क्वालिटी म्हणजे याच्यामध्ये खूप चोथा असतो, फायबर असतं आणि जर तुम्ही हे भिजवलं तर तुम्हाला 1 तासानी लक्षात येतं की हे असं चिकट झालेलं असतं. तर हे चिकट द्रव्य ते पोटात गेल्यावर जे सोडतं त्याला म्युसिनेज असं म्हणतात इंग्रजीमध्ये. म्युसिन म्हणजे चिकट पदार्थ आमच्या भाषेत म्युकस. तर आपल्या पोटातून अन्न पुढे ढकलण्यासाठी आपल्या आतड्यांच्या आत या चिकट गोष्टीची, म्युकसची गरज असते, ते हे जवस निर्माण करतं. अजून एक आहे, मी जवसचा वापर कसा करतो? प्रवासामध्ये माझ्या बॅगमध्ये नेहमी जवस असतं. आपल्याला बाहेर गेल्यावर किंवा घरातही कधी कधी बघा, एअरपोर्टवर गेलं किंवा आपण बसनी प्रवास करत असू द्या किंवा कुठेही प्रवासात आपण वडापावचा गाडा बघितला की आपल्या तोंडाला पाणी सुटतं आपोआप. वडापाव असू द्या किंवा काही पण भजे असू द्या किंवा तुमच्यासाठी काही जणांना मॅकडोनल्ड्स, एअरपोर्टवर तुम्हाला मॅकडोनल्ड्स दिसतं किंवा बर्गर दिसतो, बर्गर आणि कॉफी शॉप असतं. बरं, ते रंगही असे असतात की बरोबर आपण अट्रॅक्ट होतो त्याच्याकडे, याला क्रेविंग म्हणतात. जेव्हा जेव्हा तुम्हाला हे जे पदार्थ हे आरोग्यासाठी चांगले नाही आहेत, अनहेल्दी आहेत, ते खाण्याची क्रेविंग झाली की 1 चमचा जवस तुम्ही खाऊन बघा आणि जादू बघा, 2 मिनिटामध्ये तुमची सगळी क्रेविंग पळून जाते आणि तुम्हाला फायबरही मिळतं, ओमेगा 3 मिळतं. तर मी हा प्रयोग सर्रास करतो. मला काही असं खाऊ वाटलं आणि तोंडाला पाणी सुटत असेल, पटकन तुम्ही जवस खाऊन घ्या. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जवस खायला सुरुवात केल्यावर काही दिवसात तुमच्या त्वचेवरती एक वेगळा एक तेज येतं, ग्लो येतं. लोक तुम्हाला विचारायला लागतील की तुम्ही काय खाताय. हे का बरं? कारण व्हिटॅमिन ई मुळे त्वचा आणि केस हे याच्यासाठी व्हिटॅमिन ई गरजेचं असतं. तर त्याचाही एक खूप चांगला परिणाम या जवसचा होतो. आता आपण बघूया की हे किती वेळा खायचं आणि कधी खायचं. दिवसातून 2 ते 3 चमचे जवस तुम्ही खायला पाहिजे. 3 चमचे जवस जर खाल्लं एका दिवसात तर तुम्हाला पुरेसं आहे. सकाळ संध्याकाळ किंवा सकाळ दुपार संध्याकाळ प्रत्येक जेवणानंतर, सकाळी चहा झाला, नाश्ता झाला, 1 चमचा खा, दुपारी जेवण झालं 1 चमचा खा, रात्रीचं जेवण झालं 1 चमचा खा. तर हे 1 चमचा जवस हे तुमचं आपण मुखवास जे घेतो त्याच्याऐवजी तुम्ही हे जवस खाऊ शकता. कसं खायचं? 2-3 प्रकार आहेत. पहिलं, पाण्यामध्ये तुम्ही भिजवू शकता. मी 2-3 प्रकारे खातो. पाण्यामध्ये भिजवू शकता हे. पाण्यात भिजवल्यावर अर्ध्या एक तासामध्ये ते चिकट होतं. हे चिकट तुम्ही तोंडात टाकलं की ते तुम्हाला चावता येत नाही तरी चावायचा प्रयत्न करा. अजून एक मार्ग आहे, हे चिकट झालेलं पाणी अर्धा ग्लास पाणी जर तुम्ही मिक्सरमधून काढलं तर हे पाणी तुम्ही पिऊन घेऊ शकता. असं मी पण 2-3 वेळा करून बघितलेलं आहे. ह्याची पावडर तुम्ही करू शकता, पण पावडर करताना फक्त एक काळजी घ्या की शक्यतो 2-3 दिवस पुरेल एवढीच पावडर तुम्ही त्याची बनवा. एक एक चमचा सकाळ दुपार संध्याकाळ तुम्ही खाऊ शकता. सगळ्यात सोपा जो प्रयोग आहे जो मी करतो, तर तुम्हाला मार्केटमध्ये तुम्ही कुठल्याही ड्रायफ्रूटच्या दुकानात गेलात किंवा कुठेही गेलात तर तुम्हाला भाजलेले रोस्टेड रेडीमेड खाण्यासाठी जवस मिळेल. घरातही तुम्ही ते भाजून घेऊ शकता. गरज वाटली थोडंसं मीठ टाका, जास्त टाकू नका कारण परत मिठाचा इंटेक वाढेल. तर तुम्हाला हे रोस्टेड जवस आहेत हे बाजारात रेडीमेडही मिळतील. मी स्वतः अशा प्रकारे खातो. जेवण झाल्यावर मुखवासाच्या ऐवजी तुम्ही ही जवस खाऊ शकता किंवा बडीशोपीमध्येही तुम्ही टाकून ती खाऊ शकता. तर ही भाजकी जवस आहे ही खायलाही थोडीशी कुरकुरीत लागते, म्हणजे ती ही जी भिजवलेली जी जवस आहे ना ती चिकट लागते, ती दाताखालून सटकते. भाजलेल्या जवसेचं तसं होत नाही, ती तुम्ही पूर्ण चावून छान खाऊ शकता. तर हा एक प्रयोग मी भाजून खातो. याच्यापैकी तुम्हाला भिजवून खायची आहे, पावडर फॉर्ममध्ये खायची आहे की भाजून खायची आहे हे तुम्ही ठरवू शकता. जवस असा एक सुपरफूड आहे की तुमच्या पोटाचे, पचनाचे, शुगरचे, कोलेस्ट्रॉलचे, गॅसेसचे सगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स तुम्ही सुटतील तुमचे. तर माझा आग्रह आहे की एक चमचा जवस सकाळ दुपार संध्याकाळ काहीही झालं तरी तुमच्या आहारामध्ये याचा समावेश करा. धन्यवाद.